जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराण कथा या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिले होते व त्याचे मूळ कारण काय होते ते आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. बघा, आपल्याला खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आता माहीत झालेला आहे. बघा, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जशी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतो, तशीच आपण प्रत्येक वर्षी छत्रपती संभाजीराजांची सुद्धा जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली पाहिजे. कारण तसा इतिहास आहे छत्रपती संभाजीराजांचा. एक खरोखर शूर वीर पराक्रमी योद्धा होता तो. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिले आणि त्याचे मूळ कारण काय. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून आपल्याला खरा इतिहास आपल्याला समजेल. तर बघा, छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यासाठी औरंगजेबाने स्वराज्याच्या चारही बाजूंनी सापळा रचला होता. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे अठ्ठ्याऐंशी अखेर औरंगजेबाला एकही किल्ला जिंकून घेता आला नव्हता. जे दोन चार किल्ले त्याच्या ताब्यात गेले ते लाचलुचपतीच्या बळावरच. छत्रपती संभाजी महाराजांना हरवता येईना तेव्हा औरंगजेबाने आपल्या डोक्यावरची पगडी काढून त्याने जमिनीवर आपटली होती. एवढा तो पिसाळा होता की आता छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याशिवाय किंवा ठार केल्याशिवाय ही पगडी डोक्यावर घालणार नाही अशी त्याने शपथ घेतली होती. त्याने जंग जंग पछाडले, पण छत्रपती संभाजी महाराजांना त्याच्या हाती लागेनात. तेव्हा त्याने स्वराज्याची मोहीम बाजूला ठेवून आपला मोर्चा आदिलशाही आणि कुतुबशाही जिंकण्याची खटपट सुरू केली आणि अवघ्या एका वर्षात त्याने ती घशात घातली. तोवर छत्रपती संभाजीराजांनी भडोच आणि राजस्थानपासून मद्रासच्याही पुढे त्रिचनापल्ली पर्यंतचा प्रदेश जिंकून घेतला होता. एवढा भीम पराक्रम गाजवणारा राजा छत्रपती संभाजी स्वराज्यातील स्वार्थी आणि स्वराज्यद्रोही माणसांमुळेच औरंग्याच्या जाळ्यामध्ये अडकला. त्यात प्रामुख्याने पल्ला प्रल्हाद त्यात प्रामुख्याने प्रल्हाद निराजी, मानाजी मोरे, गणोजी शिर्के, येसाजी व सिदोजी फर्जंद यांच्या कट कारस्थानामुळे सापडले. यांच्याबद्दल संशय येताच छत्रपती संभाजीराजांनी येसाजी व सिदोजीचा कडेलोट केला होता व मानाजी आणि प्रल्हाद पंतास तुरुंगात टाकले होते. पण त्याच वेळी गणोजी शिर्के संगमेश्वराकडे पळून गेला. त्याचा वचपा काढण्यासाठी संभाजीराजे संगमेश्वराकडे गेले आणि शिर्के तिथूनही पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र दुर्दैवाने संभाजीराजे कवी कलश हे आणखी चोवीस मावळ्यांसह जखमी झाले, वचन कैद झाले. मालोजी घोरपडे हे सेनापती धारातीर्थी पडले, तर त्याचा मुलगा संताजी घोरपडे वचन खंडो बल्लाळ चिटणीस रायगडाकडे पळून गेले.
छत्रपती संभाजी महाराजांना कोणी पकडून दिले? छत्रपती संभाजी महाराज तर एवढे कर्तव्यदक्ष अचूक होते, तर ते मुळात पकडले गेलेच कसे? आग्र्याला शत्रूंच्या कैदेतून सुटण्यासाठी स्वतः छत्रपती संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना भरपूर मदत केली. त्यावेळेस तर ते अवघ्या नऊ वर्षांचे होते. मग वयाच्या बत्तीसाव्या वर्षी ते एवढे निश्चिंत बेफिकीर कसे असतील? मग संभाजी महाराज पकडले गेलेच कसे? याचा अर्थ असा की नक्कीच छत्रपती संभाजी महाराजांच्या अगदी जवळचा कोणीतरी असणार. यामध्ये प्रामुख्याने नाव पुढे येते ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जावई, छत्रपती संभाजी महाराजांचे मेहुणे गणोजी शिर्के यांचं. पण संभाजी महाराज गेल्यानंतर पुढे हेच गणोजी शिर्के राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यातून निसटायला मदत करतात व स्वतः मुघल सेनेशी झुंज झुंज देतात. तर असे का? म्हणजेच गणोजी शिर्के यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिले हा दावा सिद्ध होत नाही. तसेच संभाजी महाराजांना गणोजी शिर्के यांनी पकडून दिले असे कुठल्याही समकालीन पुरावे सांगत नाहीत. तसेच दोन हजार आठ मध्ये महाराष्ट्र पुरातत्व खात्याने सुद्धा आम्हाला छत्रपती संभाजी महाराजांना गणोजी शिर्के यांनी पकडून दिले असा एकही लेखी पुरावा मिळालेला नाही असे स्पष्ट केले. मग प्रामुख्याने दोन नावे पुढे येतात ते म्हणजे पालीच्या मठाचा अधिपती रंगनाथ स्वामी आणि कवी कलश. पालीच्या रंगनाथ स्वामींचे उल्लेख अनेक समकालीन पुराव्यात, पत्रात सापडतात. तसेच अनेक पुस्तकांमध्ये सुद्धा या रंगनाथ स्वामीचा उल्लेख सापडतो. पण हे सुद्धा अजून सिद्ध होऊ शकले नाही. आता राहिले छत्रपती संभाजी महाराजांचे परम मित्र सोबती छत्रपती संभाजी महाराजांनी सावली, छत्रपती संभाजी महाराजांची सावली कवी कलश. जेव्हा खानाचा छापा पडला तेव्हा कवी कलशांना सुद्धा बाण लागला व ते जोराने ओरडले, महाराज मला वाचवा. आणि त्यामुळेच छत्रपती संभाजी महाराज पुन्हा मागे फिरले. ही वस्तुस्थिती आहे. मग कवी कलश फितूर झाले काय असा प्रश्न पुढे येऊन उभा राहतो. पण जर कवी कलशांनी खानाची मदत केली असती तर खानाने त्यांना सुद्धा एवढ्या क्रूर पद्धतीने का मारले असते? याचं उत्तर कदाचित इतिहासालाच माहीत असेल. म्हणूनच या गोष्टीवर पुन्हा एकदा सखोल संशोधन होणे गरजेचे आहे. धन्यवाद.